काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
ते आजचं मैदान म्हणजे मानाचंच हिंदकेसरी मैदान आहे पुसेगावचं.
हा.
आता गटपास झाली आहे गाडी, अपेक्षा आहे गाडी गुलाल करील, फायनलला राहील, एवढीच अपेक्षा आहे.
हा.
वायदी हे एवढं डेंजर हे झालेलं आहे की काय बोलायचंच नाही. म्हणजे अगदी चांगल्या पळणाऱ्या बैलांना आता समजा जरी हरण्या एवढा पळत असला तरी सुद्धा असं म्हणजे बैल अशी असं म्हणजे हे होत नाहीत, मिळत नाहीत.
हा. पैरा भेटत नाही.
हा, वायदी क्षेत्र, वायदीमुळे हे क्षेत्राचं नाव लय बदनाम झालं. त्यांनी आमचे दिवस बदलून टाकले. त्यांनी थोड्याच काळात आमचं एवढं नाव केलं, एवढा पळ दाखवला त्यांनी की आम्हाला परत त्यानंतर मग आतापर्यंत वायदी कोणाला द्यायची गरजच लागली नाही.
हा. खरं तुम्ही आता बघतोय मी, तुम्ही म्हणजे या वायदीबद्दल सांगताना पण थोडे भावुक झालात, काय म्हणाल?
हा, नाही होतो ना का आता आम्ही भोगले ना भाऊ ते आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं ते आज त्यांनी पूर्ण केलंय.
हा.
गाडी चांगली पळाली आणि जेवढी हाणेल तेवढी गाडी पळत होती, त्यामुळे दोन्ही बैल चांगली पळाली.
एवढी मेहनत म्हणजे त्याचं एक आमच्या एवढं उपकार आहेत की ते आम्ही सात जन्मात फेडू नाही शकत. तुम्ही त्यांनी जे आम्हाला जे नाव दिलं किंवा जेवढं आता म्हणजे नाव लौकिक होतंय किंवा नाही का, सगळे मित्रमंडळी आहेत, त्यांनी सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं.
ह्या सगळ्यांच्या अथक प्रयत्नातून आज राहिलेला आहे. त्याचा त्यांनाही आनंद आहे, आम्हालाही आनंद आहे.
नमस्कार मंडळी, तर आजच्या पुसेगावच्या अड्ड्यामध्ये मोरदरीकरांचा हरण्या हा आपल्या समोर आहे आणि आज आपण त्याबद्दल जाणून घेणार आहोत. तर अं, नमस्कार दादा, अं, नाव काय सांगाल, परिचय तुमचं
नमस्कार, माझं नाव अखिलेश ठाकरे.
आणि बैलाचं नाव कसं काय? हरण्या तीनशे.
हरण्या हरण्या तीनशे.
आणि काय सांगाल त्या ब- हरण्याबद्दल, आज फळ त्याला कसं काय?
आज अं, आमची गाडी गटपास झाली, कबाली आणि हरण्याची गाडी पडली.
कबाली आणि हरण्या पळाला का?
हा, आज चांगली गाडी पडली.
प-
गाडीचे ड्रायव्हर होते आपले गोटे ड्रायव्हर हरिश्चंद्रकर, गाडी आणायला तेच असतात कायम.
हा. हा.
चांगली गाडी पडली गटाला.
आणि कसं काय पायऱ्याचं नियोजन कसं झालं दादा?
आम्ही वडकीत पण आधी आमची त्या दिवशी गाडी पडली होती, वडकीचं मैदान झालं आता मागं.
अं, दत्त जयंती निमित्त होतं ते.
हा हा, मग तिथं पण गाडी आमची गटपास झाली होती, गाडी चांगली पडली, त्यामुळेच आम्ही हा पुसेगावला हाच पायरा केला.
हा. अं, तिथे गटपास झालेले होते का?
हा,
आज आज गटाला कसं काय त्याचा पळ होता, काय सांगाल?
गटाला आज पळ म्हणजे चांगला होता. आज खालपासून तिन्ही हिश्श्यात गाडी चांगली पळाली.
आहे ना?
नाही, हा, आमचे ड्रायव्हर आहेत त्यांनी पण गाडी चांगली आणली.
आणि हरण्या कसं घरच्या गायचं आहे का कसं काय?
नाही, आपण अं, विकत आणला होता चाळीसगाव मधून आदत असताना.
अं, तर कितीची खरेदी असेल?
दोन एक्कावन्न.
दोन एक्कावन्न.
दोन एक्कावन्न.
आणि किती वर्ष झाली त्याला तुमच्याकडे आता?
आत्ता वर्ष झालं, मग एक वर्ष झालं.
एक वर्ष ना? क- किती गुलाल केलं काय?
अं, असं काय आता मोजलं नाही, पण तरी पण एक अंदाजे समजा तरी तीस एक गुलाल असतील.
आहे ना? म्हणजे गुलाला आहे बऱ्याच पैकी.
हा, पंचवीस तीस गुलाल. हा, आहे ना.
आजच्या मैदानाबद्दल काय अपेक्षा? एवढं मोठं सेवागिरी महाराजांचं मैदान म्हणजे जे पहिलं हिंदकेसरी मैदान म्हणून ओळखलं जातं, काय सांगाल आजच्या मैदानाबद्दल?
हा हा, ते आजचं मैदान म्हणजे मानाचंच हिंदकेसरी मैदान आहे पुसेगावचं.
हा.
आता गटपास झाली आहे गाडी, अपेक्षा आहे गाडी गुलाल करील, फायनलला राहील, एवढीच अपेक्षा आहे.
हा. आणि आजचं जे गट म्हणजे आजच्या मैदानात गट पास करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे इथं ना.
हा, आजच्या मैदानाचा तसा गट पास करणं म्हणजे थोडक्यात फायनल केले गेलं, जन गुलाल केले घेतले का तर इथं अख्ख्या महाराष्ट्रावर सगळे म्हणजे सगळे मोठी हा मोठी गोष्ट आहे.
फायनल केलं का ते गुलालाच झालं. हा.
त्यामुळं कसा विषय होतो की इथं आता गट पास करणं म्हणजे फायनल झाले होते.
हा. हो.
हा, गट पास झाला इथं आहे. आता सीमेच्या चिठ्ठ्या निघतील.
त्याच्याकडून म्हणजे असं कधी वाटतं का या बैलासोबत अजून पळाला तर त्याची स्पीड वाढेल, कसं का कोणत्या बैलासोबत असं वाटतं का तुम्हाला?
आहेत ना आता चांगली चांगली बैल आहेत अजून नाही का, बऱ्याचशा बैलांबरोबर पळले आता आहे, बघू आता अजून कसं काय.
हा. आणि आतापर्यंत कोणत्या बैलांबरोबर पळाला म्हणजे असं नाबावी नामांकित?
चॉकलेट आहे जामोकारांचा, त्या बैलावर पळले, स्वामीवाले आहेत, परत आपलं काबाली, खुटावाडीचा रावण, ताते मांगड्यांचा सुंदर टेस्टर,
हा. हा.
रायगावला टेस्टर आहे.
हा पप्पा रायगावकरांचा टेस्टर सुंदर.
म्हणजे सप्तहिंद केसरी सुंदर सोबत पण पळाला.
हा, सप्त हिंद केसरी सुंदर पण गाडी पळली होती. म्हणजे बरीचशी बैल आहेत.
आणि तुमच्या आठवणीतलं असं मैदान कोणतं आहे म्हणजे तुम्हाला आठवतंय की त्या मैदानात त्याने जो पळ ठेवला तो एकदम भारी होता म्हणजे असं?
ह्याला स्वामी आणि हरण्याची गाडी पळली बघा कुठं, फलटणला महाराष्ट्र केसरी.
हा, महाराष्ट्र.
आणि आता थांबणार हिंद केसरी बैल आला आता बघा रावण बरोबर.
हा.
दोन्ही मैदानात गाड्या चांगल्या पळल्या एकदम.
हिंद केसरी रावण बरोबर पळालाय का तू?
हा, रावण आपला खुटाळवाडीचा रावण, हा माऊली माऊली फौजी त्यांचा रावण.
हा, कुटळवाडीचा. अच्छा. आणि आजचं मैदान जे आहे त्यामध्ये तुमचे सगळे मित्र परिवार आलाय, काय सांगाल त्याबद्दल?
नाही, हे सगळं आता कष्ट आता हरण्याचा पण पळ आहे, पण ह्याच्या माग सगळ्या मित्र परिवाराचं सगळं म्हणजे कष्ट सगळ्यांचंच आहे, काय एका दुसऱ्याचं नाही.
हा, तुम्ही पाहू शकता हा सगळा त्यांचा त्या मित्र परिवार आहे त्यांचा.
हा, हे सगळे आपले म्हणजे जेवढी पोरं आहेत किंवा जेवढे सगळे मित्रमंडळी आहेत त्यात सगळ्यांचं कष्ट आहे.
हा.
त्यात हरण्याचा वेळ पळ आहे, हा प्रत्येकाचे कष्ट आहे त्याच्यात.
म्हणजे प्रत्येक मैदानात ते आहे ना.
हा, ही
फॅन फॉलोअर असल्याशिवाय दुसरं काय म्हणजे चालत नाही.
कसं असतं, सगळ्यांचा सपोर्ट असल्याशिवाय पण एवढ्या लेवलला जाणं हे नाही, हे सगळ्यांच्या ह्यानेच होतं.
हा. आणि
म्हणजे कुठलाही बैल असला ना, हाच नाही, कुठलाही बैल असू द्या, असं कुठलाच बैल असा एकटा कधी असा हे होत नाही.
हा.
म्हणजे त्या मागे सगळ्या मित्र परिवार जे काय समजा घरची माणसं असतील, आपल्या जवळचे काय समजा बैलाचे हे असतील नाही का, त्यांच्याशिवाय हे नाही होत.
हा. हा. आणि आता जो तुम्हाला आता हरण्या बरंच मैदानात गुलालात आहे, तेव्हापासून म्हणजे गावातल्यांना असा अभिमान असेल की आमच्या गावचा हरण्या आहे, म्हणजे सांगत असतील.
हम्म. हा, होतो ना अभिमान, आम्हाला अभिमान वाटतो गावाचा.
मोरदरी.
हम्म.
हा, म्हणजे तो गावाचं नाव करतोय तर तेव्हा गाववाल्यांचं कसं काय असतं त्यांचं तुमचं?
आमचं देवीच्या नावावर गाडी पळ, काळूबाई प्रसन्न मोरदरी. आता एवढं ते असं एवढं म्हणजे आता देवीचं गावाचं नाव पुकारलं तरी अभिमान वाटतो किंवा आपल्या भागातला बैल आहे किंवा आपल्या गावचा बैल आहे बाबा, एवढ्या लांब जाऊन बाबा फायनलला राहिला.
हा. हा.
आज समजा एवढं पब्लिक, एवढ्या पब्लिक मध्ये नाव पुकारलं जातं, अभिमान वाटतो आम्हाला, आनंद वाटतो.
आणि काय सांगाल मित्रांनो, तुम्ही इतकी जण येतात म्हणजे त्यासोबत तुम्हाला तुमचा सपोर्ट असतो त्याला, काय सांगाल?
खरं तर ही आमची बोरवेल्याची शान आहे.
तुमचं नाव सांगा ना दादा.
मी अमोल शिवमकर.
हा, काय सांगाल हरण्याबद्दल तुम्हाला?
आमच्याबरोबर बोलेल तेवढं तितकं कमीच आहे.
हो ना?
तसे आमची शान आहे, बोरवेल्याची शान आहे.
हो.
हां,
आणि अं, कसं काय म्हणजे त्याचा पळ तुम्हाला कसा वाटतो एकदम?
फळा बाबतीत तर नाद नाही करायचा.
प्रॅक्टिस कशी असते हरण्याची? काय काय
आता प्रॅक्टिस आता सगळे मित्र परिवार सगळे कोणी.
चालवणं पाहुणे
पोहणी बिहणी चालू असते ना?
हो हो चालू आहे.
फेरं कसं काय, कोण कोणत्या बैलासोबत फेर असतात तरी तर?
सध्याला मैदान चालू आहे, त्याच्यामुळे काय फेरायची काय
खेळायचं गरजच नाही.
फेऱ्याची गरज नाही ना, म्हणजे मैदानात रेग्युलर असला की काय विषय नाही
हा हा सहा दिवस सात दिवस मैदान सारखी आहे, त्याच्यामुळे नाही फेरायची गरज.
आहे ना?
चालवणं
घरच्यांचा कसा प्रतिसाद असतोय?
घर नाही, घरच्यांचा सपोर्ट असल्यामुळेच आता हे सगळं मी चाललंय ना सगळं.
घरचे काय म्हणजे बाय वडील आहे ना?
हा.
जेव्हा गुलालात घरी आपण बैल घेऊन जातो तेव्हा हा घरचं
आनंद वाटतो, आनंद वाटतो घरच्यांना आनंद वाटतो, अभिमान वाटतो की आज एवढ्या लांब गाडी गेली, गुलाल करून आली, एक कसा अभिमान वाटतो मोठा.
आहे ना? हा. प्रत्येक मैदानात बघा हार आणि जीत होत असते, त्यामध्ये तुम्ही हार मधून काय शिकलात?
हा
म्हणजे आता एखाद्या दिवस आपली हार होते तेव्हा तुम्ही म्हणजे नाराज असता का कसं?
हा नाही नाही नाराज कसं की बाबा आपलं कुठंतरी काहीतरी चुकलेलं असतं, त्याच्यामुळे हार जीत ही प्रत्येकाची आहे.
हा.
कधीतरी होतं, गाडी कधी पब्लिकने लागती किंवा काय होतं, कधी सुट्टीत चुकतं, कधी असं म्हणजे होतं.
हा.
पण त्यातून शिकण्यासारखं म्हणजे एवढंच आहे की बाबा आपलं चुकलं काय, ही चूक बाबा आपण पुढच्या मैदानात सुधारली पाहिजे.
सुधारले. आणि वायदीबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
भाऊ वायदी हे एवढं डेंजर क्षेत्र झालंय आता वायदीमुळे. हे गप, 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 सोडा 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 आम्हाला भाई, सोड सोड सोड. गप. वायदी हे एवढं डेंजर हे झालेलं आहे की काय बोलायचंच नाही. म्हणजे अगदी चांगल्या पळणाऱ्या बैलांना आता समजा जरी हरण्या एवढा पळत असला तरी सुद्धा असं म्हणजे बैला अशी असं म्हणजे हे होत नाहीत, मिळत नाहीत.
हा. पैरे भेटत नाही.
हा वायदी क्षेत्र, वायदीमुळे हे क्षेत्राचं नाव लय बदनाम झालं.
हा.
वायदी ही गोष्ट नाही पाहिजे. कसं होतं आता आम्ही आदतमध्ये पळलो, तेवढंच जेवढा आत्ता स्पीड आहे हरण्याला तेवढंच स्पीड आदतमध्ये होतं, तेवढंच आम्हाला कोणी बैल नाही दिले, असा विषय झाला.
हो. नाही दिलं.
मग त्यावेळेस जर काही बैल मिळले असते तर त्यावेळेस बी आम्ही ह्याच पोझिशनला असलो असतो.
म्हणजे आता जे नाव करतो ते तेव्हाही झालं नसतं.
हा पण ते त्यावेळेस पैसे नाही ना मिळले आम्हाला, फक्त कशामुळे वायदीमुळे, की आपली परिस्थिती नाही बाबा पैसे द्यायची, त्याच्यामुळं हे होत नाही.
हा.
आणि हे जर बंद झालं पाहिजे वायदी बिदी, कारण आता बरेच गरिबांची लोक म्हणजे आपल्यासारख्यांची ही बैल मागं राहतात. आता आपली परिस्थिती नाही तेवढं चाळीस हजार वायदी द्या, पन्नास हजार द्या, आपली परिस्थिती नाही.
बरोबर. हा.
मग त्यामुळं आपल्याला असं अशीच बैल आपली मित्रांची किंवा आपल्या जवळचीच बैल टाकून पळायला लागतं.
हा.
आणि एवढा हरण्याने एक दाखवून दिला आम्हाला त्यातून की ठीक आहे, कुठं तरी आपण म्हणतो सत्याचा विजय होतो ना, तशी ताप आहे. <laughs> तेवढं दाखवून दिलं त्याने, आमचे दिवस बदलून टाकले त्यांनी. थोड्याच काळात आमचं एवढं नाव केलं, एवढा पळ दाखवला त्याने की आम्हाला परत त्यानंतर मग आत्तापर्यंत वायदी कोणाला द्यायची गरजच लागली नाही.
हा.
खरंच आहे. आणि वायदीमुळे बरेच अं, म्हणजे अशी बैल आहेत जी पळणारी ती अंधारात राहिलेली आहेत.
हम्म.
तर अं, दादा, या मैदानात म्हणजे तुम्ही आता बघतोय मी, तुम्ही म्हणजे या वायदीबद्दल सांगताना पण थोडे भावुक झालात, काय म्हणाल?
हा नाही होतो ना का आता आम्ही भोगले ना भाऊ ते.
हा, कारण खूप मेहनत आहे यामागे.
हा आता नाही जर ना आम्ही सांगितलं ना आम्हाला ह्या आता ह्या पोझिशनला यायला किती टाइम गेला, हे पण दिवस माहिती आहे पळामुळे बदलल्यात किंवा सगळ्या मित्र परिवाराचं कष्ट आहे त्याच्यामुळे बदलले.
हम्म.
नाही तर असं सहज असं जे भाऊ असं वर यायचं म्हणलं लगेच असं होत नाही ना.
पण
तो वायदी द्यायची आपली हेच नाही म्हणल्यावर जी लोक वायदी पळतात ती वायदी घेतल्याशिवाय ते बैल टाकीत नाही.
नाही दादा. आणि एवढ्या कठीण काळात सुद्धा म्हणजे जेव्हा तुमची परिस्थिती नव्हती तेव्हाही हे मित्र तुमच्या सोबत होते, यांना खरे मित्र म्हणा.
हा हा तेव्हापासून सोबत आहेत आत. हा हा का तर ते ज्यावेळेस काहीच नव्हतं त्यावेळेस बी आमच्या बरोबर होते आणि इथून पुढे बी असतील आणि आता पण आहेत.
का- हम्म. खरंच दादा, खूप भारी वाटतं की अशी एखादी बैल म्हणजे जी गरिबाची उजेडात येतात तेव्हा खूप आनंद होतो. आणि ते म्हणजे जेव्हा
मला अजून एक गोष्ट बोलायची आहे की आता समजा तुम्ही आज समजा कसं आपण आज गट पास झाला बरोबर, तुम्ही आज मुलाखत घेतली, एक मीडिया माध्यम पण एक असं असतं की मीडिया माध्यममधून पण लय चर्चा होत असते.
हा हा हो
तर माझं एक तुम्हाला अशी एक विनंती आहे चॅनलवाल्यांना सगळ्यांना, मग युट्यूबवाले आपले जेवढे लाईव्हवाले आहेत की तुम्ही पण गरिबांची मुलाखत घेत चला.
हा
का तर जर तुम्ही मुलाखत घेतली तर बैल नावारूपाला येतील.
हा नावात येतात ते.
का तर बऱ्याच वेळ काय होतं फक्त मोठ्यांची मुलाखत घेतली जाते, बारीक कोणाची मुलाखत घेतली जात नाही.
घेतली जात नाही.
त्याच्यामुळे जी बैल खरंच पळतात ना ती पण अंधारात आहेत. ह्याला थोडं कुठं तरी लय नाही पण दहा टक्के थोडंसं लाईव्ह कारणीभूत आहे.
हो, खरंच आहे.
उलट माझी विनंती आहे सगळ्या लाईव्हवाल्यांना की आप तुम्ही बाबा जसं घेता सगळ्यांचे तसं गरिबांची पण मुलाखत घेत चला. तर तुमच्या माध्यमातून पण बरेच लोक बघतात, बऱ्याच लोकांचे बैल उदयाला येतील, चर्चेला येतील, त्यांचा पळ कळेल नाही का, त्यांना चांगले पैरे होतील त्याच्यामुळे चार.
घेतली पाहिजे. हो हो, खरंच.
अशी माझी तुम्हाला कळकळीची उलट विनंती आहे.
त्यामुळेच मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती गरिबांची प्रत्येकाची, म्हणजेच असंच नाही की ज्यांची नामांकित बैल आहेत त्यांचीच मुलाखत घेत, आपण प्रत्येकाची मुलाखत आपल्या चॅनलवर टाकत असतो. त्यासाठी मी तुम्हाला बऱ्याच बैलांची मुल-, अं, मुलाखतीची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तर तुम्ही नक्की बघा आणि त्यांच्याही व्हिडिओ बघत चला, कारण त्यांची बैल काय आहेत हे तुम्हाला समजतील आणि त्यांचा पळ समजेल तुम्हाला. असंच हरण्या तीनशे एक, त्याचाही पळ आज तो स्वतःच्या पळामधून आपल्याला दाखवून देतोय. काही काळ काही काळ त्याचा, अं, पैऱ्याविना म्हणजे पैरा नव्हता झाला म्हणून तो जरा अंधारात होता, पण तो आता दाखवून देतोय की जरी पैरा कुठलाही असेल तरी तो नाव करून दाखवतोय. आणि, अं, त्याचे मालकही आज खूप खुश आहेत त्याच्यामुळे. काय सांगाल दादा?
नाही आनंद वाटतोय, गाडी राहील आमची फायनलला हीच अपेक्षा आहे.
आणि हा. आजचं जे मैदान आहे आपलं पुसेगाव हिंदकेसरी, अं, सेवागिरी महाराज यांच्या जत्रेनिमित्त, अं, पुसेगाव हिंदकेसरीचं मैदान, त्या मैदानात तुम्ही नक्की आजच्या मैदानात गुलाल करावा अशा शुभेच्छा आणि गणपती बाप्पाकडे हीच प्रार्थना की प्रत्येक अड्ड्यात ह्यांनी गुलाल करावा. धन्यवाद. गणपती बाप्पा
मोरया!
मित्रांनो, पुसेगावचं हिंदकेसरी मैदान ते म्हणजेच अ, सेवागिरी महाराज यांच्या यात्रेनिमित्त भरणारं पुसेगी पुसेगावचं हिंदकेसरी मैदान, जे मानाचं मैदान आहे, म्हणजे पहिलं मानाचं हिंदकेसरी मैदान म्हणून ओळखलं जातं. आणि त्यामध्येच मोरदरीकरांचा हरण्या तीनशे एक याने चतुर्थ क्रमांक प्राप्त केला आहे आणि तो आज गुलालात राहिला आहे. आपण मगाशीच त्यांची मुलाखत घेतली होती आणि अ, तेव्हा दादा म्हणले होते की त्याने एक स्वप्न हे पूर्ण करावं की हिंदकेसरी मानाचं मैदान अ, पूर्ण करावं आणि त्यात गुलाल प्राप्त करावा. तर त्यांच्याशी आपण बोलूयात काय त्यांच्या आता भावना आहेत. तर अ, नमस्कार दादा, आपण मगाशी बोललो तेव्हा तुम्ही मला बोललात की हे त्याने फक्त एकदा गुलाल करावा त्याने.
नमस्कार. हा,
काय सांगाल दादा, कसं वाटतं?
खूप आनंद झालाय. आणि आमचं सगळ्यांचं स्वप्न होतं ते आज त्यांनी पूर्ण केलंय. आज अं, दोन्ही ड्रायव्हर म्हणजे मोठा ड्रायव्हर होते, अं, गटाला त्यांनी आणली, सीमेला नितीन ड्रायव्हर त्यांनी गाडी आणली. गाडी त्यांनी एकदम दोघांनी बी एकदम म्हणजे जीवाच्या आकांताने आणली. दोन्ही बैल एकदम जीव लावून पळाली. आम्हाला आनंद झाला. आमचं स्वप्नच होतं एक सगळ्यांचंच की पुसेगावला म्हणजे मानाचं मैदान आहे नाही का, हा हिंदकेसरी जुनं आणि मानाचं मैदान, मग बैल इथं हिंदकेसरी व्हावा, गुलाल मिळावा एवढी अपेक्षा होती, त्यांनी ती पूर्ण केली.
हा. आणि नवीन वर्षाची त्याने सुरुवात आता चांगलीच केलेली आहे आणि यापुढे जितके हिंदी केसरीचे मैदान होतील त्यामध्ये तो नक्कीच नाव करेल असं वाटतं आता.
चांगली केली. हा.
आणि ड्रायव्हर काय सांगाल आजच्या पळाबद्दल?
काय नाही, आज बैल चांगला पळाला, गटाला पण अं, चांगला पळाला आणि सेमीला पण चांगल्या गाड्या होत्या बघ गा- से ह्याच्यात.
तुमचं नाव सांगा ड्रायव्हर.
गोटे ड्रायव्हर हरचंद्र आणि अजून ड्रायव्हर आहेत आपले नितीन ड्रायव्हर आवारवाडीचे.
आणि नितीन ड्रायव्हर.
बोला हा ते.
हा,
तमन चांगल्या गाड्या होत्या, चांगला बैल पळाला, फायनलला पण चांगला.
हे नितीन ड्रायव्हर आहेत. तर ड्रायव्हर काय सांगाल, कसं काय ते बैल पहिला?
गाडी चांगली पळाली आणि जेवढी हाणली तेवढी गाडी पळत होती, त्यामुळे दोन्ही बैल चांगली पळाली.
आहे ना.
हम्म.
आणि दादा तुमचं नाव सांगा.
दादा.
माझं नाव घनश्याम दिलीप जगदाळे, राहणार वलखड.
आणि काय सांगाल, आज हरण्याने अं, नाव केलं अख्ख्या गावाचं, तर कसं वाटतं?
हे टॉस नको मारू.
खूप म्हणजे खूप मन प्रसन्न झालं. एवढ्या दिवसातून पहिल्यांदा आलो मैदानावर आणि त्यात हिंदकेसरीचा मान घेऊनच जायचं आहे. चतुर्ग्राम प्राप्त केला आहे. ड्रायव्हर घरातलेच, ही माणसं सगळी घरातली, सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालं, भरपूर खुशी झाली.
म्हणजे तुम्ही आज मैदानात आलात आणि गुड लकच लागले एक म्हणला, भारीच बघा.
लागलं.
आणि काय सांगाल आज त्या पैरा पैरा कोणासोबत कोण होता पैरा?
पैऱ्याबद्दल मला एवढं काय कल्पना नाही.
हा, कबाली होता.
दोन मिनिटं.
कबाली.
कबाली four by four.
Kabali आणि दोघांची गाडी अं, चांगल्या फरकाने त्यांनी विजय प्राप्त केला चौथ्या नंबरचा.
जोड विजय प्राप्त केला.
तर काय सांगाल दादा, कसं वाटतं कबालीचा आणि त्याचा?
भरपूर जोडीच भरपूर चांगली आहे आणि पैरा हा कायमस्वरूपी टिकेल असं
म्हणजे अजून पुढे काही मैदानात आपल्याला पाहायला भेटेल.
हाय भेटेल.
हा.
अजून काय कोण बोलू इच्छितं का?
दोन्ही.
नाही, इकडे ते आहे.
बोला आपा, बोल की.
तिकडे जायचं.
तर अं, आता दादा यामध्ये आपण मगाशी बघितलं आणि अं, तुम्ही खूप अं, भावुक झाला होतात की अं, खूप गरीब परिस्थितीतून तुम्ही म्हणजे बैलाला आता नाव मोठं करायला खूप मेहनत घेतली आणि त्यांनी आज त्या मेहनतीचं फळ तुम्हाला दिलेलं आहे.
हा.
तर काय सांगाल त्याची एवढी मेहनत पा- पाहता तुम्ही आता?
एवढी मेहनत म्हणजे त्याचं एक आमच्या एवढं उपकार आहेत की ते आम्ही सात जन्मात फेडू नाही शकत. तुम्ही त्यांनी जे आम्हाला जे नाव दिलं किंवा जेवढं आता म्हणजे नावलौकिक होतंय किंवा नाही का सगळे मित्रमंडळी आहेत, त्यांनी सगळ्यांचं स्वप्न पूर्ण केलं, ते आम्ही ऋण फेडू नाही शकत, सात जन्मात नाही फेडू शकत.
है ना?
हा, त्यामुळे आम्हाला अभिमान बी आहे आणि आनंद पण लय झालेला आहे.
आणि या पुसेगावच्या मैदानात असं म्हणलं जातं की गट पास केला तरी फायनल पास केला पाहिजे.
फायनल झाली आणि आज तर फायनल झाली.
आपलंही मगाशी बोलणं झालं ते, पण आज याने खरंच फायनल पास केली.
हा, खरंच फायनल पास केली. आमची अपेक्षा होती, सगळ्यांचं स्वप्न होतं.
खरंच आहे ना, खरंच खूप भारी. आणि यापुढेही आपल्याला कबाली आणि आपल्या हरण्याचा पायरा पाहायला भेटेल अशी इच्छा.
हो.
आणि खूप मस्त त्यांनी आज धाव घेतलेला, पळ घेतलेला आणि ते सर्व त्याचे मित्रपरिवार तुम्ही बघू शकता. अं, संपूर्ण त्याचा मित्रपरिवार आहे बाजूला सग- सगळा हा. आणि
तिकडं पण दाखवा,
बघू शकता तुम्ही, हा संपूर्ण त्या मित्रपरिवार सोबत असल्यामुळे ते प्रत्येक मैदानात त्यांच्या सोबत असतात.
मागं मागं दाखवा ना, मागं.
आणि अं, मागच्याही साईडला आहेत, बघू शकता, संपूर्ण त्यांचा मित्रपरिवार हा. आणि हे प्रत्येक मैदानात त्यांच्या सोबत असतात, त्यांनी असं सांगितलेलं आहे. अं, आणि बऱ्याच मैदानात त्यांनी साथ दिल्यामुळे आज ते इथपर्यंत पोहोचलेले आहेत असं ते म्हणलेले आहेत. आणि असंच प्रत्येक मैदानात त्यांनी गुलालात राहावं असे शुभेच्छा त्यांना कबाली आणि हरण्याला. तर अं, त्यांनी असंच प्रत्येक मैदानात गुलाल गुलाल करावं. या वर्षात जितके हिंदकेसरीची मैदानं होतील त्यामध्ये जास्तीत जास्त हिंदकेसरीची पदं त्यांना प्राप्त व्हावी या शुभेच्छा. तर अं, धन्यवाद दादा. गणपती बाप्पा. तर मित्रांनो, हरण्या तीनशे एक यासोबत आज पळायला होतात कबाली आणि तो कबाली आपल्या समोर आहे. त्यांनी चतुर्थ क्रमांक आज प्राप्त केला पुसेगाव हिंदकेसरीमध्ये. आणि हरण्याची मुलाखत आता आपण घेतलेलीच आहे आणि आता आपण कबालीचाही जाणून घेऊयात त्याबद्दल. तर अं, दादा काय सांगाल कबालीबद्दल? तुमचं नाव सांगा पहिलं.
माझं नाव अ, संकेत दिलीप जगताप व बैलाचे मालक सागरराज अ, तनिष्का सागरराजे गाडगे, तसेच अ, संजय कुमार नामदेव शिंगटे. आज आम्हाला अतिशय आनंद झाला. पुसेगावच्या मैदानात आमचा बैल गुलालात राहिल्यामुळे आम्हाला अतिशय आनंद झालेला आहे.
आणि कोणत्या गावचा आहे बैल कबाली?
अ, मुरुमगावचा आहे, मुरुमगावचा गाव.
मुरुमगावचा कबाली. अं, याआधी कुठे का गुलाल केलेले होते तरी कबाली?
ह्याच्या अगोदर अ, गरदरवाडी असेल आमचं, परत अ, फलटण फलटणच्या मैदानात झालेलं, पेडगावच्या मैदानात, अ, नागठाण्याला राहिलेला, माळशिरस, अशा बऱ्याच ठिकाणी अ, बैल पळाला.
हा, माळशिरस. आणि आज त्यानं तीन तीन फेरं पळून फायनलला गुलाल केला, चतुर्थ क्रमांक, तेही पुसेगाव सारख्या एवढ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात. काय सांगाल दादा, कसं वाटतं?
आताच सांगितलं मी की आज अ, इथं जो आमचा मित्रपरिवार आहे सगळा, तुषार साबळे असतील, ड्रायव्हर आमचे बारीक ड्रायव्हर असतील, नितीन ड्रायव्हर असतील, त्यांच्या अथाट प्रयत्नाने आज हा, तसेच आमच्या सहकारी आमचे हरण्याचे मालक असतील, ह्या सगळ्यांच्या अथाट प्रयत्नातून आज राहिलेला आहे. त्याचा त्यांनाही आनंद आहे, आम्हालाही आनंद आहे. असाच आता नवीन वर्षाची सुरुवात आम्हाला खूप अ, गुलालामुळं असाच वर्षभर आमचा गुलाल होत राहणार आणि साथीदारांचं पण राहील.
अं, आता हे तुमचे सर्व मित्र परिवार आहे, तो तुमच्या स- सोबत म्हणजे प्रत्येक मैदानात असतो का?
हो, प्रत्येक मैदानात असतो.
आणि
सुट्टी मेकरला तुषार साबळे असतात, अ, आमचा अ, लालू गायकवाड असतात, मयूर गाडगे असतात आणि महत्वाचं म्हणजे ज्याच्या हाती बैल आहे ते रोहित पवार.
हं, हं,
आमचे सगळ्यात महत्वाचा बैल ज्यांच्या हातावरती आहे ते रोहित पवार. त्यांच्याशिवाय बैल सोडून पण कोणाला देत नाही आणि काही नाही. सगळ्यात महत्वाचा माणूस म्हणजे रोहित पवार आणि कबाली, म्हणजे एक जीव असं, हा दो दिली एक जण असंच आहे.
हं, हं. काय सांगाल तुम्ही रोहित दादा की कसं काय कबालीचं, तुम्ही सगळे जवळचे आहेत ते, म्हणजे सगळ्यात, तर काय सांगाल कबालीबद्दल आज?
आजचं काय बैल गुलाल त्या- दिला त्यातच आनंद आहे.
हो ना. आणि तुम्ही बघू शकता हा संपूर्ण त्या मित्र परिवार आहे आणि हे द प्रत्येक मैदानात त्यांच्या सोबत असतात, बघू शकता.
सर्वच आमची जीवाला जीव देणारी टीम आहे.
है ना. आणि आता आपण सुट्टी मेकर जे आहेत त्यांच्याशी बोलूयात. अं, दादा तुमचं नाव सांगा.
माझं नाव तुषार साबळे.
अं, काय सांगाल आज अं, तुम्ही खूप प्रयत्न केले असतील म्हणजे सुट्टीच्या वेळेस प्रॉप म्हणजे नीट सुट्टी व्हावी त्यासाठी, आणि त्याने निकाल सुद्धा दिला तुम्हाला चांगल्या पद्धतीने.
नाही, गुलाल तर दिलाच आणि माझं म्हणजे थोडक्यात ही हॅट्रिकच होतं आजचं, कारण गेले दोन वर्षे पहिल्यांदा सुरुवातीला बाजी आणि सोनारपाडचा सोन्या पळाला, तिथं गाडी फायनलला होती. आणि गेल्या वर्षी सु- बाजी आणि भारत पळाला, ती पण गाडी फायनलला होती.
हं.
आणि ह्यावेळेस कबाली आणि हरण्या ही पण गाडी फायनलला राहिली.
आणि पैऱ्याचं नियोजन कसं झालं काय दादा, काय सांगाल?
पायऱ्याचं नियोजन ते आपल्या घरचाच बैल आहे.
घरचाच होईल.
घरचाच बैल आहे. त्यामुळे काय फक्त आम्ही एवढंच ठरवतो की उद्या गाडी हाणायची कुठं, एवढंच.
हा.
घरचा सुट्टीला आमचे हे की हे असतात ना.
अजून कोण कोण असते सुट्टीला?
ते काय मयूर मयूर
मयूर गाडगे.
दादा नाव
लाल, माझं नाव मयूर गाडगे.
काय सांगाल दादा आज अं, आपल्या कबालीनं एवढा चतुर्थ क्रमांक एवढ्या चांगल्या मैदानात केला?
आनंद आनंद झाला आम्हाला सर्वांना, त्यामुळे काय अडचण नाही.
हं. भारीच बघा.
ड्रायव्हर ड्रायव्हर
नितीन ड्रायव्हर कुठे गेले? हो, नितीन ड्रायव्हर या या की बोला.
नितीन ड्रायव्हर या की.
आणि आपल्या समोर आता नितीन ड्रायव्हर येतो, तुम्ही बघू शकता. ड्रायव्हर काय सांगाल आज अं, तुम्ही हरणे आणि कबालीची गाडी आणली, काय सांगाल कसं काय?
ह्यांची ह्या जोडीची गाडी मी दोन तीन वेळा आणली आणि दोन तीन वेळा गुलाला ठेवलेली आहे, त्यामुळं काय अडचण नाही.
हं.
बैल आपल्या आवडीचा आहे कबाली, आपल्याशिवाय जास्त पळतच नाही कोणाला.
कबाली हा.
दोन उड्या मला जास्तच पळणार.
म्हणजे कॉन्फिडन्स आहे ड्रायव्हर्सनी, कारण त्यांनी पळवलंय चांगल्या जवळ ना त्यांनी बघितलेला बैल
मोठ्या मोठ्या हिंदकेसरी मैदानात राहिली आहे गाडी दोन्ही.
आहे ना.
हम्म.
आणि त्याने वर्षाची सुरुवात एवढी चांगल्या पद्धतीने केली, आता म्हणल्यावरती या वर्षी हिंदकेसरीची मैदान बरंच तो गाजवेल अशी शुभेच्छा आहेत तुम्हाला बरेच.
केली आहे गुलाल पण. बरंच बरंच. हो.
तर अं, काय सांगाल आता घरी गेल्यावरती तर तुम्हाला पहिल्यांदा असं असणार की एवढं मोठं मैदान मारून आलंय, होय की नाही?
मिळत नाही गुलाल कुणाला एवढे माहिती नाही.
गट पास केला म्हणजे लय मोठी गोष्ट असते, इथं तुम्ही फायनल पास केले मग भारीच.
लय लय मोठी गोष्ट. फायनल पास केली.
काय सांगाल भावांनो, तुमचं नाव काय?
आम्हाला फायनलला राहिला म्हणून आनंद झाला.
हं.
बैलाने आमचं बदललं.
तुमच्या बोले इकडे इकडे
काय सांगशील भाऊ?
कबाली कबालीची डोक्यात आले तर कोणाची गाडी मारणार.
इकडे ए बाबा. सागर शेठ कुठे आहे? सागर शेठ,
चांगलं आहे, चांगलं.
सागर शेठ कुठे आहे? अहो, इकडे या दोन मिनिटं.
तर अं, खरंच
अहो दोन मिनिटं अगं मालक आहे, मालक बैलाच. ए सागर शेठ इकडे. दोन मिनिटं या तर नुसतं. अहो अहो सागर शेठ बोलू नका काय नुसतं या.
आला चालू आहे व्हिडिओ.
सागर शेठ बोलू नका काय. अं, पहिलंच नियोजन कोण बोला बोला की दोन मिनिटं.
अं, नमस्कार सागर दादा, काय सांगाल अं, आज कबालीने एवढा चांगला गुलाल केला, कसं काय
नमस्कार. आज म्हणजे आता त्याने आमचं स्वप्नच पूर्ण केल्यागत केले आज, म्हणजे संभशकाचं मैदान केलं.
पुसेगावचं मैदान आणि
भरपूर पळलाय आता इथून मागं बी, इथून पुढे बी चांगलंच नाव करेल अशी अपेक्षा आहे.
आणि पैऱ्याचं कसं काय नियोजन झालं दादा, तुम्ही शेट
पैर म्हणजे आमचा बैल आता हरण्या म्हणजे आपला आमचाच बैल असल्यागत, घरचा साजच आहे, ह्याचा काय पायऱ्याचा विषयच येत नाही.
घरचं सागर.
आहे ना?
हा, क- कधी फोन केला त्यांनी आम्हाला, आम्ही त्यांना की आम्ही डायरेक्ट हाच मत.
म्हणजे मैत्रीचे चांगले मैत्रीचे संबंध आहे एकदम
हा, चांगलं चांगलं मैत्री संबंध, घरगुती संबंध आमचा चांगला.
घरगुती संबंध आहे.
हम्म.
तर खरंच अं, आणि आम्हाला खूप आनंद झाला की एवढ्या मोठ्या मैदानात आता नवीन चेहरे येतात हिंदकेसरीच्या मैदानामध्ये, खरंच खूप आनंद आहे. आणि असंच प्रत्येक मैदानात नवीन चेहरे आपल्याला भेटावेत. आणि अं, खरंच आज जे मैदान झालं पुसेगाव हिंदकेसरीचं, त्यामध्ये चतुर्थ क्रमांक प्राप्त करून तुम्ही अं, आज अं, जो हे केला आहे गुलाल प्राप्त, त्यासाठी तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा. आणि इथून पुढे ज्या या वर्षात जितके हिंदकेसरीचे मैदान होतील त्यामध्ये तुम्ही अं, जास्तीत जास्त गुलाल करावेत या शुभेच्छा. अं, धन्यवाद.
धन्यवाद.